आणि दिवाळीला पण गेली नाही माहेराला. तर बाबेराची यात्रा ही होती, पण इथं पेशंट आजारी असल्यामुळं, आमची सासू आजारी असल्यामुळं काय गेलेच नाही माहेराला. तर काल झाली बाबेराची यात्रा ही, नाहीतर मी गेली असती माहेराला. तर चला मी तुम्हाला आमच्या इथली झाडं दाखवते. तर बघू शकता इथं तुळशीचं झाड एवढं झालेलं आहे मोठं. हे आहे एलिवेटचं. तर बघू शकता इथं आहे आमचं घर. तर बघू शकता असं आहे घर. तर वैरण ही ठेवली. इथं आहे आमची काळू. तर आमची शेरडी याय झाली, पोट उतरलंय सगळं, येणार 2-3 दिवसांनी ना. तर प्लास्टर करायचं राहिलेलं आहे घर, बघू शकता असं आहे. प्लास्टर केल्याच्या नंतर मग भारी दिसन, आणखी झालं नाही प्लास्टर. तर ही आहे गुलछडीचं झाड, ह्याला अनेक फुलं नाहीत आली गुलछडीच्या झाडाला. गवत पण खूप झालंय, असे बकेटात लावलं. ही आहे शेवंतीचं. आणि ही बघा अननसचं झाड आहे. तर याला अनेक अननसच लागा नाही, 2 वर्ष झालं. तर काय तुमच्याकडे उपाय असला तर सांगा याला फळ लागण्यासाठी. तर बघू शकता एवढं झालंय. तर इकडं पाठीमागं आहेत नारळाची ही झाडं, चक्कूचं झाड आहे. तर चला मी चक्कू दाखवते तुम्हाला. लय लागले चक्कूला, चक्कू खूप लागल्यात पण काढता येत नाहीत मोठं झाड झाल्यामुळं. तर बघा गच्च भरलंय चक्कूने झाड, पण मोठं आहे खूप. इथं असा राडा आहे, इथं लागल्यात असं वरती. इथं आहे आंब्याचं झाड, हे आहे लिंबोणीचं झाड, लिंब लागल्यात.
इथं आहे आबोलीचं झाड आहे ही फुलाचं. तर खूप झाडं होती आबोलीची, पण मी तोडून टाकली. तर दोन तीनच आहेत.